एकदा तरी आयुष्यात कोणी असे भेटावे ज्याला आपल्या मनातले सर्व काही सांगावे. सांगता सांगता आयुष्य पूर्ण सरून जावे आणि सरतानाही आयुष्य पुन्हा पुन्हा जगावे. ज्याला घेऊन सोबतीने खूप खूप चालावे, चालता चालता दूरवर खूप खूप थकावे, पण थकल्यावरही आधारासाठी त्याच्याकडेच पाहावे. एकदा तरी आयुष्यात कोणीतरी असे भेटावे, दुःख त्याचे आणि अश्रू माझे असावेत. सोबतीने त्याच्या खूप खूप रडावे आणि अश्रूंच्या हुंदक्यात सर्व दुःख विसरावे. आनंद त्याचा आणि हसू माझे असावेत. त्याच्यासाठी मी जगतच राहावे, जगतच राहावे आणि त्याच्यासाठी जगतानाच आयुष्य संपावे. एकदा तरी आयुष्यात कोणी असे भेटावे ज्याच्या सोबतीतल्या प्रत्येक क्षणाने सुख व्हावे. उन्हात त्याने सावली तर पावसात थेंब व्हावे आणि मायेच्या थेंबांनी मी चिंब भिजून जावे. एकदा तरी आयुष्यात कोणी असे भेटावे.